निर्मिती महामंडळ यांचे या ठिकाणी आगमन. मी सगळ्यांना विनंती करतो की टाळ्या वाजवून आपण सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करावं. आशिष सातपुते.
हॅलो. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री माननीय नामदार अजितदादा पवार यांचे सख्खे मावस भाऊ नितीन भाऊ देशमुख आपल्या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये मिमिक्री आर्टिस्ट म्हणून प्रसिद्ध असलेले आशिष सातपुते यांचंही आगमन झालेलं आहे. त्यांनी स्टेजवर यावं ही त्यांना मी विनंती करतो. त्याचप्रमाणे सिने अभिनेत्री, लेखिका आणि समुपदेशक हे मुंबई येथील मानसी राणे मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती उपस्थित व्हावे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका कुडूबाई खरात, त्याचप्रमाणे अखिल भारतीय मराठी चित्रपट निर्माता महामंडळ मुंबई यांचे अध्यक्ष बाळासाहेब गोरे हे थोड्याच वेळात आपल्या इथे येणार आहेत. तरी आपण या मान्यवर पाहुण्यांनी पदग्रहण करावं असं मी त्यांना विनंती करतो आणि या मान्यवर पाहुण्यांचं आपण एकदा टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया असं मी आपणास विनंती करतो.
धन्यवाद सर.